गावात राहिल्यावर आपण काही ठरवत नाही. मोबाईल हातात घेतो आणि निघतो गावातील जुन्या रस्त्यावरून. हा रस्ता मोठा नाही, पण आठवणीत भरलेला नक्कीच आहे. आजूबाजूला फक्त शेत, झाडांचा सडा, पक्ष्याचा सूर. शहरात अशी शांततेची किंमत लाखोमध्ये असते, पण इथं ते मोफत मिळतं आणि लोकांना तेच नकोय. लोकांना जावं वाटतं सिटीमध्ये, आलिशान बंगल्यामध्ये, पण तिथं हे पाहायला नाही ना मिळत. गावातील ती लोक, हे रस्ते, येथील झाडं, पक्ष्यांचे आवाज आणि ही सुटलेली हवा सिटीमध्ये हे नाही भेटत. हा, तिथे भेटेल ना तुम्हाला पिझ्झा, बर्गर, पण हे नाही बघायला भेटणार कधी. लाईफमध्ये जेव्हा तुम्ही बोर होल तेव्हा नक्कीच अशा कुठल्या तरी रोडला जावा जिथं काही नाही आहे, फक्त एक रोड असेल आणि असं आजूबाजूला एकदम शेत वगैरे किंवा शांतता. तुम्ही जर अपसेट असाल तर नक्कीच तुमच्या प्रश्नाची उत्तरे अशाच कुठल्या तरी रोडला भेटतील. हे काय नारळाची झाडं आहेत रोडच्या साईडने, बघा किती सुंदर दृश्य आहे. आणि आपण सिटीमध्ये आपल्याला हे अनुभवायला नाही भेटत. इथे शेतकरी ऑर्गॅनिक खात नाहीत, सगळं नॅचरली खातात. आणि आपण घ्या पिकवायचं काही टेन्शन नाही, काय नाही काय नाही, माल आणायचा डायरेक्ट आणि खायचं. कष्ट करणाऱ्याला त्या कष्टाची किंमत कळते. आता इथे झोपडीमध्ये जे लोक बसले आहेत एकदम आराममध्ये बसलेले आहेत, कशाचं टेन्शन नाही त्यांना. सिटीमध्ये ते जीवनच आपल्याला पाहायला भेटत नाही. दररोज पैशाच्या मागं पळावं, कामाला जावा, त्याशिवाय काय जिंदगीच नाही. पण छान आहे गावातलं राहणीमान, गावातली लोकं आणि इकडचे रस्ते.
हे दृश्य खरंच मनमोहक आहे. ईश ई जे कॉलेज आहे ते कितीतरी मुलांनी इथं शाळा शिकलेली असेल, त्यांचं बालपण इथं गेलेलं असेल, त्यांचं जे कॉलेज कॉलेज आहे ते इथं झालेलं असेल आणि कॉलेजचे ते दिवस अविस्मरणीय. असं एकदा कुठेतरी थांबा, डोळे मिटा आणि फक्त ऐका. नाही काही गाणी नाहीत, नाही स्पीकर नाहीत, पण तरीही एक संगीत ऐकू येतंय, वाऱ्याचं, पक्षाचं आणि स्वतःच्या श्वासाचं. हाच खरा जीवनाचा आवाज आहे. चला, हे गाव, हे गावातील दुकानं आणि ही गावातील लोक. कसलं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही, निवांत सगळं. असं आरामदायक जीवन, मस्त. आहे का गर्दी जास्त? नाही. तर हे होतं गाव. I hope तुम्हाला नक्कीच तुमचे दिवस आठवले असतील. आठवले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कोणत्या गावातून आहे ते नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटू पुन्हा एका ब्लॉगमध्ये अशाच छोट्याशा गावामध्ये. तुम्हाला नक्की आवडेल. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.